नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कोंढवा बुद्रुकमध्ये जमिनीला मोठं भगदाड, स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण. कोंढवा बुद्रुक येथील व्ही आय टी कॉलेजच्या मागील गेटजवळील शिवशंभू नगर गल्ली क्रमांक तीनमध्ये सिटी टॉवर बिल्डिंग शेजारी एका चेंबरच्या बाजूला जमिनीत मोठं भगदाड पा पडायला सुरुवात झाली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहिवासी भाग असल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार चेंबर खचल्यामुळे बाजूचा भाग जमीन कोसळायला सुरुवात झालेली असून इमारतींना धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. रहिवाशांनी प्रशासनाकडे लवकरात लवकर तपासणी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
दादा, काय समस्या आहे आणि काय झालं तुमच्या इथे ऍक्च्युअली निवारा?
आम- आमच्या इथं काय होतं, दरवर्षी एवढा प्रचंड पाऊस येतो इकडे, वरनं उतार आहे आणि उतारावरनं इकडे पर्यंत खालपर्यंत पाणी येतं. तर पाणी आल्यामुळे काय होतं, इथं पाण्याचा निचरा होत नाही, तर खड्डा पडलाय बाजूला चेंबरच्या इथं, मागच्या वर्षी पडला होता, तर आत्ताही खड्डा पडला आणि ते पाणी पूर्णपणे खाली जाते आणि खाली जाऊन प्रत्येक सोसायटीच्या पार्किंग मध्ये पाणी जाते आणि याच्यामध्ये पाणी जे येते ते पूर्ण ड्रेनेजचं पाणी येत आहे. कारण पाणी वरनं जे पावसाचे जे पाणी आहे ते ड्रेनेज मधलं जाऊन तुंबून सगळं वर खालपर्यंत जाते. त्याच्यामुळे इकडे सगळ्यांना हा धोका आहे, दरवर्षी हाच प्रॉब्लेम येतोय आणि इकडे पुणे महानगरपालिकेचे लोक काही लक्ष देत नाहीयेत. इथे रस्ता खोदतायत आणि परत त्याच्यावरती ते डांबरीकरण वगैरे वरच्यावर करतात, ते खालपर्यंत केलेलं नाही. आता तुम्ही हे खाली बघू शकता, तुम्ही इथे वीस फुटाचा खड्डा पडलेला आहे आणि या खड्ड्यामध्ये एवढं पाणी खालपर्यंत जात आहे की इथपर्यंत इथं खूप धोकादायक झालेलं आहे. एवढं लक्षात घ्यावं यांनी.
किती अं, ह्याच्या शेजारी काय गटर आहे का चेंबर आहे का काय आहे याच्या?
याच्या शेजारी चेंबर आहे मोठं आणि इथून खालपर्यंत पण चेंबर गेलेलं आहे आणि वरतून पाणी जे येतं इथं Mahayur Delight society, city tower society, आमची ही सोसायटी आहे, या सोसायटीच्या पार्किंग मध्ये पाणी इथूनच जाते खाली, कारण बेसमेंट मध्ये पाणी इथून जाते, कारण ते खड्डा पडला चेंबरच्या बाजूने पण सगळीकडून पाणी आतमध्ये जाते इथं.
आणि पाणी भरल्यानंतर खड्डा पण कळत नाही की
हा, आणि इथं पाणी भरल्यावर खड्डा कळत नाही की धोकादायक झालंय. सगळ्यांना आम्ही इकडे सरकतोय की तुम्ही इकडून या. हे बघा, हे आता हे गाड्या इथून येतात, इथं एखादी टू व्हीलर गेली तर खाली जाईल तो माणूस. बाजूनी जावा, बाजूनी जावा, खड्डा आहे तिथं खड्डा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.